उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कर्मचारी कल्याणकारी संघटनेने विविध मागण्यांसाठी आज सोमवारी जिल्हा परिषदेसमोर असहकार धरणे आंदोलन केले. शासनाच्या ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्रालयाअंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती हा स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कंत्राटी अधिकारी आणि कर्मचारी यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करा, तसेच कॅडर यांना इतर विभागाप्रमाणे दर्जा द्यावा, या मागण्यांसाठी आज चंद्रपुरात आंदोलन करण्यात आले.
शिल्पा राजेश भोसकर, भद्राचल तालुका जिल्हा अध्यक्ष बोलताय. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन अभियानामध्ये महिला व कॅडर कर्मचाऱ्यांची आमची संघटना आहे. त्यामध्ये आमचा विषय असा आहे की आमचा विभाग हा कायमस्वरूपी राहिला पाहिजे, कॅडर आणि कर्मचारी. आज आमच्या महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक गावापर्यंत, गावामध्ये आमचं उमेद अभियान पोहोचलेलं आहे. गरीबातील गरीब कुटुंबापर्यंत आमच्या महिला पोहोचलेल्या आहे आणि त्यांचं काम करायची पद्धत आमच्या महिलांना सर्वांना त्यांच्या चुलीपर्यंत जाऊन त्यांचे कामं करतात आमच्या महिला. तरी आमच्या महिलांना कोणताही शासनाचा कोणताही म्हणजे विषय आम्हाला भेटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणायचं म्हटलं तर आशा वर्कर, अंगणवाडी सेविका तसा दर्जा आमच्या महिलांना मिळत नाही. तरी आमच्या महिलांचं काम हे कायमस्वरूपी राहावं अशी आमची मागणी आहे शासनाला. आणि त्याचप्रमाणे आमचं काम करून घेते आणि गरज सर्व सरो आणि आमचं कसं एक वैद मरो असं काम आहे आमच्या महिलांचं.